Poharadevi हे बंजारा समाजाची काशी आहे. या पवित्र भूमीवर
बळी परंपरा ही जवळजवळ 250 275 वर्षापासूनची बळी परंपरा आहे आणि निसर्ग.
जे खेलच वगैरे बाई मन क्या तो वंदू जे कच लोक की डिले मावगो करन देवी देवता डिले मावगे हवाल हमदे की एक प्रकार वसो तो येरबद्दल काही की होता मुक खरो रच सत्य रच की काही रच की भाव रच वंदू म्हणे
निसर्ग रच आणि भक्ती एक आत्मशक्ती रच.
अच्छा.
हा व आत्म.
आज आपण मला विचारला एक बोकुडबळीचा विषय. बोकुडबळी विषय जर सांगायचा असेल तर ही लोकांची या ठिकाणी श्रद्धा आहे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना रामनवमीच्या रामजन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तसेच सहप्रेम जय सेवालाल. कारण आज आपण आलोय बंजारा समाजाची काशी जी समजली जाते त्या पोहरागडला. आणि पोहरागडला आजच्या दिवशी एक मोठा उत्सव असतो ramnavmi निमित्त आणि ते उत्सव कसा असतं, कुठल्या पद्धतीने ते साजरं केलं जातं, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. यामध्ये सुरुवातीलाच तुम्हाला काही मी थोडी माहिती देतो, कारण तिथे गेल्यानंतर परत फारशी काय आवाज येणार नाही, खूप गोंधळ असतो. कारण इथे पूर्ण देशभरातून Poharadevi येथे पूर्ण देशभरातून कमीत कमी 7-8 लाख लोक banjara samaj एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथे banjara samaj येत असतो. आणि इथे नवस बोलले जातात, ते नवस देवी देवतांना बोलले जातात, देवींना बोलले जातात, ते कबूलले जातात आणि इथे हजारो बकऱ्यांची बळी दिली जाते आणि ते नवस फेडले जातात. पण ते नवस जेव्हा फेडले जातात त्याचा मुहूर्त हा रामनवमीचा असतो. या रामनवमीच्या या उत्सवाला म्हणजे बंजारा समाजात एक असाधारण असं महत्त्व आहे. म्हणजे बऱ्याच मोठ्या संख्येने लोक इथे येतात, बरेच नवसं इथे फेडले जातात या आजच्याच दिवशी, रामनवमीच्याच दिवशी. पण याला अनेक लोक म्हणतात की ही अंधश्रद्धा आहे, याला एक बरेचसे याच्यावर प्रश्न उपस्थित करतात समाजातील लोक. जसं आपण समाजात फिरतो पण यावर असं भाष्य कधी झालं नाही किंवा करतात लोक, पण इकडे तिकडे असं समाज माध्यमांवर याबाबतची माहिती तरी नाही आहे मुळात. असं मी बऱ्याच म्हणजे मी रिसर्च केली तेव्हा मला कळालं ही गोष्ट. त्यामुळे म्हटलं ही माहिती आपल्याद्वारे, आपल्या चॅनलच्याद्वारे आपल्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे की banjara samaj रामनवमीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी संपूर्ण भारतभरात मांसाहार टाळला जातो, गोडधोड खाल्लं जातं, सर्व भारतभर जिथे मांसाहार टाळला जातो तिथे banjara samaj नवसं करतो आणि मोठ्या प्रमाणात मांसाहार करतो या दिवशी. तर अशा प्रकारे ramnavmi साजरी केली जाते. आता याला लोक म्हणतात की ही अंधश्रद्धा आहे. तर ही अंधश्रद्धा यांच्यासाठी आहे जे मानत नाहीत त्यांच्यासाठी अंधश्रद्धा आहे, जे युवा पिढी आहे ती मानत नाही आणि बहुतांश लोक हे बरोबर सुद्धा म्हणतात. पण माझं असं मत आहे की हे जे लोक आहेत यांच्या मनात जी ही भावना आहे, ही जी श्रद्धा आहे की आपण नवस नाही फेडलं किंवा आपण देवाला आपली जी परंपरा आहे ती पूर्ण जर नाही केली तर आपल्यासोबत काहीतरी अघटित घटेल, आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घटेल आणि ते घडेल. आणि ते जेव्हा हे नवस फेडतात त्यानंतर त्यांच्याकडे एक पॉझिटिव्ह वाईब यायला लागते, अशी त्यांची ही भावना आहे आणि यालाच ते श्रद्धा मानतात. यालाच काही लोक अंधश्रद्धासुद्धा मानतात. पण माझं मत असं आहे की या लोकांना आपण जेव्हा विरोध करतो, त्यांच्या भावना जेव्हा दुखावतो, तेव्हा तो सुद्धा एक फार चुकीचं त्यातून उद्रेक निर्माण होतो समाजाचा. आणि विशेष सांगायचं म्हणजे असं की मला असं वाटतं की आपल्याला पटत नाही किंवा मला जर पटत नसेल तर मी माझ्या येणाऱ्या पिढीला ही गोष्ट शिकवीन. कारण हे जे लोक आहेत जे आज इथे नवस करत आहेत, आज मोठ्या मोठ्या प्रमाणावर बळी दिली जाते बकऱ्यांची, तर हे त्यांची श्रद्धा आहे. आणि हे 30-40 वर्षापासून, 30-30, 40 वर्षापासून हे काम करत आहेत, ही परंपरा पार पाडत आहेत. आणि त्यांची ही मानसिकता बदलणं कोणाच्या हातचं नाही, कारण 40 वर्षाची ही मानसिकता आहे. तुम्हाला जर मानसिकता बदलायची असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना सांगा, जी युवा पिढी आहे त्यांना सांगा, म्हणजे जेणेकरून पुढे चालून हे तुम्हाला वाटतं की बंद व्हावं तर हे होऊ शकतं. कारण काय आहे ना, कुठलीही क्रांती घडायला, कुठलीही गोष्ट घडायला एक काळ लागत असतो आणि त्या काळानंतरच ती गोष्ट घडत असते. त्यामुळे येणाऱ्या पिढीला तुम्ही काय शिकवता हे फार गरजेचं असतं. आणि हे ते ज्यांना ज्यानुसार पटतं, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपले मुलं आपलं ऐकतात की नाही, तेव्हा आपण कुठेतरी समाजाला सांगू. म्हणजे तुमच्या मुलाला तुमचा मुलगा तुमची गोष्ट ऐकतो की नाही, की हे अंधश्रद्धा आहे, तो जर म्हणत असेल ही श्रद्धा आहे तर तो त्या वाटेवर चालेल. आणि तुम्ही जर म्हणाल ही अंधश्रद्धा आहे आणि त्यांनी ते मान्य केलं तर मग तो करणार नाही. अशा प्रकारचा हा उत्सव आहे आणि खूप मोठा उत्सव आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आज आपण पाहणार आहोत. तर या ब्लॉगचा दृष्टिकोन तुम्हाला समजला असेल अशी अपेक्षा करतो आणि पुढचा पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पोहरादेवीला काय काय होतं, काय काय नाही होत आणि बऱ्याचशा गोष्टी. ठीक आहे, चला. तर मित्रांनो, Poharadevi आणखी इथनं आहे ना बरीच लांब आहे, म्हणजे 4-5 किलोमीटर अंतरावर आहे. आता असं डिस्टर्बन्स आपल्याला सुरू झालं, त्यामुळे तुम्ही ब्लॉग व्यवस्थित ऐका. तर 4-5 किलोमीटर अंतरावर आहे, पण तुम्ही इकडे मागे लोक बघू शकता. हे बघा, हे आहेत ना रस्त्यानेच, म्हणजे तिथे व्यवस्था होत नाही कारण इतकी गर्दी असते, लाखो लोक असतात, लाखो नवसं इथे फेडले जातात. त्याच्यामुळे हे तिथे दर्शन घेऊन इकडे कुठेतरी आजूबाजूच्या शेतात, म्हणजे लांबवर येऊन आजूबाजूच्या शेतात जिथे पाण्याची व्यवस्था असते, म्हणजे जिथे जेवण वगैरे करता येईल तिथे येऊन त्यांची भाजी वगैरे बनवतात आणि तिकडे म्हणजे तिकडे थांबतात आणि मग परत आपल्या घरी जातात. बघा, म्हणजे असं जवळपास 10 किलोमीटर अंतरावरनं सुरू आहे आम्ही येत असताना. तर आता तिथे किती गर्दी असणार हा तुम्ही विचार करा. ठीक आहे, चला आता आपण जाऊ देवस्थानाच्या ठिकाणी.
तर मित्रांनो, हे जे मागे तुम्हाला गाड्या दिसत आहेत ना, या हे बघा, या इतक्या गाड्या आणि इकडे पण, ते पण दाखव, या सगळ्या गाड्या पूर्ण देशभरातून आलेल्या आहेत. जिथे देशभरात पूर्ण banjara samaj जिथे जिथे राहतो तो सगळा banjara samaj आज एकवटतो आणि याच उद्देशाने ramnavmiला नवस इथे फेडले जातात आणि मोठ्या प्रमाणात मांसाहार केला जातो की banjara samaj एकवटला पाहिजे या उद्देशाने इथे ही सुरू झालेली परंपरा असं म्हटलं जातं की इथे या उद्देशाने ही परंपरा सुरू केली गेलेली आहे.
आपण होते जवळ बेजा कार्यक्रम आपण जवळ काही ये स्थिती आहे काय पण एखादी जवळ झेड करतो समाधानी नंतर ऊस सवार माती लढे. धन्यवाद करताना गाता गाता करताव हा कीर्तीरो झेंडा लगाव, कीर्तीरो झेंडा है.
तर मित्रांनो, एवढ्या उन्हात आणि भयंकर ऊन आहे मेलोर बापा, पण विषय असा आहे की मी तुम्हाला जे जे काही दाखवतोय त्या प्रत्येक व्हिडिओ मागं किंवा प्रत्येक छायाचित्रामागं काहीतरी विशिष्ट कारण असते, त्या भावना समजून घ्या, फक्त तो व्हिडिओ नसतो. ठीक आहे, तर पूर्ण ब्लॉग पाहत राहा.
तर मित्रांनो, इकडे बघा, इकडे बंजारा समाजाचे जे दैवत आहेत, जसं की रामराव महाराज आहेत आणि त्यानंतर सेवालाल महाराजांचे सुद्धा फोटो आहेत ना. पण तुम्हाला हे माहिती आहे का नेमकं की सेवालाल महाराजाचा हा फोटो खरा आहे की खोटा आहे? हे कोणालाच माहिती नाही ना. पण सेवालाल महाराजांनी त्यांचा फोटो जो आहे तो कधी समाजासमोर आणला नाही. त्यामागचं कारणच हे होतं की मला हे लोक विकत घेतील, पैशाने विकत घेतील, म्हणून हा फोटो आपण विकत नाही घेऊ, पण त्यांचे विचार आपण सदैव आपल्या सोबत ठेवू, असा हा माझा विचार आहे. आणि बंजारा समाजाला सुद्धा आव्हान आहे की महाराजांचा फोटो विकत घेणे किंवा जे नाही आहे, जे त्यांनी मुळात समाजाला सांगितलं होतं की मी हे माझा फोटो प्रदर्शित करणार नाही की तुम्ही अंधश्रद्धेत जासाल माझ्या फोटोची पूजा करून, तर त्यांनी त्या गोष्टीला नकारलं होतं आणि आपण त्याला समर्थन देणं हे कितपत योग्य आहे, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
हा, आजो भक्ती कर, मर्यामाने काही कबूल करला, बापू काही कबूल करला, मर्यामान बकरा कबूल करला, शेताला आचो जाता पटेल तो इतनी जो आचो जा, आचो को 12 महिना मर्यामा सोबत ला जो।
आई बाबा सारी आचो करती है. आता हाक मारे होतो साई जा. आशीर्वाद, आशीर्वाद.
बापू, बंजारा समाजाची जे ही परंपरा आहे ही अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि या परंपरेवर लोक टीका टिप्पणी करतात की ही अंधश्रद्धा आहे, ही कशा निमित्त सुरू झाली, का सुरू झाली, हा? तर यामागचं काय नेमकं कारण आहे, काय म्हणा?
Poharadevi हे बंजारा समाजाची काशी आहे. या पवित्र भूमीवर बंजारा समाजांचे धर्मगुरू सेवादास महाराज कर्नाटक स्टेटमध्ये जन्म होऊन त्यांना साक्षात देवी प्रसन्न होती. सेवादास महाराज गौरक्षक होते, भगवान श्रीकृष्ण महाराजांचे अवतार होते. सेवादास महाराजांचे वडील भीमा नायक यांच्याकडे 3755 गायी होती. महाराज कर्नाटक स्टेटमधून भारत देशामध्ये भ्रमण करून सर्व समाजाला अन्न पुरवठा केले. राहणारा समाज आहे, या समाजाला न्याय मिळण्याकरिता सर्व देश भ्रमण करून शेवटी वयाच्या 25 वर्षी सेवादास महाराज या Poharadevi स्थानावर येऊन या पवित्र स्थानावर त्यांनी त्यांच्या इथं सर्व रावटी स्थापन केली. या सर्व एरियामध्ये गौपालन करत करत आमच्या रुईगड जंगलामध्ये महाराज शिव झाले. महाराजांचं धोरण की हा बंजारा समाजाला हा समाज न्याय मिळण्याकरिता या Poharadevi मध्ये झाले. हा Poharadevi आमच्या बंजारा समाजामध्ये म्हणतात की पोहरागडचा गोरुरी काशी, ऊ तोडाचा यम घरेरी फाशी. भगवान से गुरुदेव बडा है, गाव वेद पुराण, सहज हरि की कृपा है, गुरु के घर भगवान. आजच्या काळामध्ये हे जे सर्व लोक म्हणतात की या Poharadevi मध्ये हंसा होते, हा हंसा परंपरा आमची जे देवी आहे हे जगदंबा देवी हा साती भवानी आहे. आमच्या हिंदू धर्मामध्ये जे देवी भक्त लोक आहेत हे देवीला भोग म्हणून देवीला बलिदान करतात, सेवादास महाराजाला मिष्टान्न भोग देतात. हा परंपरा 7 पिढीपासून चालू आहे. हा कोणी असा वाईट धरू नये. हे जे लोक काही काल्पनिक जे विचार करतात त्या विचाराला आम्ही मान्यता देत नाही. त्यासाठी सेवादास महाराज रामराव महाराजांनी सर्व banjara samaj एका संघटित व्हावा म्हणून हा ramnavmi जन्म उत्सव आणि राम सेवालाल जन्म उत्सव भारत देशातून 7 ते 8 लक्ष लोक या पवित्र भूमीवर न कोणाला पत्रिका न कोणाला निमंत्रण देता सर्व लोक संघटित होऊन समाजाला एकजूट संघटित व्हावा म्हणून त्या धर्मगुरूचा आदेश पालन करतात सर्व भारत देशातले समाज.
आणखी एक प्रश्न असा होता की म्हणजे लोकांचा असं संभ्रम आहे किंवा म्हणतात की सेवालाल महाराजांनी म्हटलं की भजो मत पूजो मत कोई केती कमीच आहे, पण या म्हणजे ही एक म्हण आणि हा एक जो उद्देश आहे म्हणजे देवीचे प्रार्थना आराधना करतात, तर याबद्दल म्हणजे हा संभ्रम कसा दूर करता येईल लोकांचा?
हा जो देवी जे काही से समाज जे म्हणतात की भजो मत, भजो मत म्हणजे का देवीला भजो मत नाही.
हो. अच्छा, सेवालाल महाराजांना.
सेवालाल महाराजाला भजा म्हणजे सेवादास महाराज देवी भक्त होते.
हा. अच्छा.
सेवादास महाराजाच्या वडिलांना भीमा नायकाला आणि धर्मई माताला संतती न होती म्हणून महाराजांनी 12 वर्ष तपश्चर्या करून सेवादास महाराजाला साक्षात देवी प्रसन्न झाली आणि देवीच्याच आराधना करतात, देवीला भजतात.
ठीक आहे, धन्यवाद. हे बघा, या आहेत आमच्या माता माऊली.
याडी रांधण का ना खाव रे.
रांधण रांधण खाय नाही आम्हाला रस्सा म्हणजे कधी लवकर शिजतो हे याची वाट पाहत आहेत ते, हे शिजवत आहेत इथे. बा कना रांधण खाऊ म्हणते, म्हणजे कधी शिजवून खाऊ बा. कना खाऊ, कतरा वेळ लागत यार?
भूक लागरीच काय?
कोणी हामेन कोणी लागरी मग पाटी खाना खाऊ खाऊ.
मन भूक लागरी, काल ये टाइम खाती ती.
काले ये टाइम खाते ते.
हा,
हे या तेलंगणा, तेलंगणा माहिती आहे ना तर?
तेलंगणा ती आहे वो दाडा कना सोमवार बैल दे रे ती.
अच्छा अच्छा, पा तेलंगणातून आले. पा किती सुंदर दिसतोय ना हा पेहरावा यांच्यावर.
तू आगार फुकारतो मग बाते करूच पण.
मग मग फुकारू काय, मार मार व्हिडिओ काढतो मग फुकार देतो तुम्ही. ठीक
हा, हानू पड कोणी बापू.
पडगो देखो सळक गोनी.
एका मुडी पडी बच तू दे.
हा हा, मग मग दिखा जाऊ दे सळक गोनी पण हे काय
सळक कत्ता તમારો.
मग मग पुस दे रोचू Pusad Pusad Pusad.
हा, Pusad गए.
हा हा, आवचो. जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल.
आरामे दर्शन करो, प्रसाद आरामे लो।
तुम्ही आता रांगत रांगत गेले, नेमकं काय त्या मागचा उद्देश काय होता, भावना काय?
त्याच्या मनासारखं झालं म्हणून महाराजाचं दर्शनासाठी लोटांगण घालत घालत रामनवमीच्या वेळेस दरवर्षी ते येतात आणि लोटांगण घालून जातात.
अच्छा. हो का? आता कुठून म्हणजे लांबून लोटांगण घालत आले की इथूनच घालत गेले?
नाही, लांबून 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 लांबून.
किती दुरून?
आई आई सेवादास महाराज, रामराव महाराज, आता लास्ट शेखर महाराज जवळ जातात
अच्छा अच्छा, ठीक आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला रामनवमीच्या.
महाराज जवळ.
एक प्रश्न असो रे, जे खेलच वगैरे बाई मन क्या हा, तो वंदू जे कच लोक की डिले मावगो करन देवी देवता डिले मावगे हवाल हमदे की एक प्रकार वसो तो येरबद्दल काही की होता मुख खरो रच सत्य रच की काही रच की भाव रच वंदू म्हणे माय.
निसर्ग रच आणि भक्तीर एक आत्मशक्ती रच.
अच्छा.
हा, व आत्मशक्ती ती ओंदूर रोम रोम उठन आवच. ओमय ओंदुरो छे काही वो एक भक्तिमय प्रसंग करताना छे काही देवेती छे काही ओंदूर एक संपर्क एक साधन.
अच्छा.
निसर्गेम घणमोट शक्तीच. निसर्गेमय आज आपण कलियुगेमचा विज्ञानेर युगेमचा पण भक्ती आणि जना आपण सुद्धा काही एक पूर्ण आत्मशक्ती जना समर्पण करायचा जना ऑटोमॅटिक एक संबंध निर्माण होचा.
अच्छा. हा.
वो संबंधेरो ही एक परिणाम रच.
धन्यवाद.
सुंदर सिंह महाराज विनंती करोचे, प्रसाद नहीं चाहे कोई न नहीं चाहे प्रसाद वापर सुरू लाईने ते प्रसाद लो।
जय सेवालाल, जय राम राम.
सुंदर सिंह महाराज फोन आहे तो प्रसाद नहीं चाहे कोई न नहीं चाहे सर्व प्रसाद आराम।
बापू जय सेवालाल. जय.
जे इतर समाजाचे लोक असं म्हणतात की मोठ्या प्रमाणावर बळी दिली जाते किंवा ही अंधश्रद्धा आहे, तर या लोकांना तुम्ही कसं उत्तर द्याल की काय म्हणाल की परंपरा कित्येक वर्षापासून सुरू आहे, यामागचा उद्देश काय?
बळी परंपरा ही जवळजवळ 250 275 वर्षापासूनची बळी परंपरा आहे आणि निसर्गाने जे आपल्या पृथ्वीवर जे नियम लादलेले आहे त्या नियमानुसारच सरळ चालतात. आता हा अंधश्रद्धेचा भाग आहे असं म्हणता येणार नाही आणि श्रद्धेचाही भाग आहे असं म्हणता येणार नाही. पोहरादेवीला बळी होते ही तुम्हाला अंधश्रद्धा दिसते, बाकीच्याही देवीला बळी होतात, आसाममध्ये कामाख्या मातेला आपण रेड्याची बळी देतो.
हो.
परंपरेनुसार इथं जे बळी देतात ते आमच्या मंदिरावर होत नाही. परिसरामध्ये श्रद्धेने भक्तिभावाने बळी देतात. त्यांची त्यांची श्रद्धा आहे, ती आमचं नवस आहे, ते नवस फेडतात. त्याच्यामुळं अंधश्रद्धेचा हा भाग नाही.
धन्यवाद. banjara samaj जो आज इथे नवस वगैरे करतो आणि ज्यामध्ये म्हणजे जसे प्रकार इकडे आणखी पाहायला मिळतात, आध्यात्मिक म्हणा, ज्यांचा भाव असतात त्यांच्या श्रद्धा म्हणा, किंवा जे मानत नाहीत त्यांच्यासाठी ती अंधश्रद्धा म्हणा, तर हे जे सगळा प्रकार आहे हा, तर या सगळ्या गोष्टींना, या सगळ्या भावनांना तुम्ही कसं व्यक्त कराल समाजापुढे?
या ठिकाणी जो संपूर्ण banjara samaj आणि बंजारा समाजच नव्हे तर सर्व जाती धर्माचे लोक जो पोहरादेवीला या श्री रामनवमीच्या यात्रेनिमित्तानं ज्या पोहरादेवीला येतात आणि आपला नवस फेडतात, दर्शन घेतात, ही सगळ्या ज्या काही गोष्टी तुम्हाला सगळ्या काही दिसतात, ही मुळीच अंधश्रद्धा नाही. याला मुळीच आम्ही अंधश्रद्धा मानत नाही, ही लोकांची श्रद्धा आहे. या 44 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये हजारो लाखोच्या संख्येने या ठिकाणी आज 3 ते 4 लाख भाविक भक्त या ठिकाणी दाखल झालेले आहे व गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत 10 लाख लोक या ठिकाणी येतात आणि आपला नवस फेडून संत सेवालाल महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन माता जगदंबेला आपला नवस फेडून जातात. बाकीच्या ज्या काही विषय तुम्हाला अधिक दिसला असेल तर याला आम्ही अंधश्रद्धा मानणार नाही. ही लोकांची श्रद्धा आहे आणि श्रद्धेला जगामध्ये कुठे चॅलेंज नाही आणि श्रद्धा आहे म्हणून ईश्वर आहे. श्रद्धेनं जर आपण ईश्वराला बोलावतो म्हणून एक विचार केला तर आपण ईश्वराला आपल्या श्रद्धेने आपण आपल्या समोर उभं करू शकतो. आज या पोहरादेवीच्या यात्रेमध्ये लाखो भाविक भक्त आहे. ऊन आहे, काल पाण्याचा मोसम झालेला आहे, लोकाला पुरेशी व्यवस्था नसल्या कारणानं सर्वत्र लोक रानावनात आणि शेतामध्ये असतात. लाईन नसते, पाणी नसते. शासनाकडून या वेळेसच्या जिल्हाधिकारी मॅडमनी एकदम चांगली व्यवस्था त्यांच्यासाठी केली होती, परंतु ती व्यवस्था पुरेशी नाही. इथं फार मोठी व्यवस्था पाहिजे. ते येत्या काळामध्ये महाराष्ट्र शासन सर्व परीनं प्रयत्नामध्ये आहेत या यात्रेमध्ये संपूर्ण बंदोबस्त करण्याचा. आज आपण मला विचारला एक बोकुडबळीचा विषय. बोकुडबळी विषय जर सांगायचा असेल तर ही लोकांची या ठिकाणी श्रद्धा आहे. ते लोक जे श्रीरामनवमी यात्रेनिमित्त या ठिकाणी आम्ही मंदिरासमोर कोणालाही बोकुडबळी करण्याकरिता आमच्याकडून किंवा कोणत्याही महाराजाकडून कधी संमती नसते, परंतु ती लोकांची श्रद्धा आहे. या पोहरादेवीमध्ये दाखल झाल्यानंतर लोक ती करतात, परंतु मुळीच आम्ही त्या प्रथेला आमचा श्रीरामनवमी यात्रेमध्ये बोकड बळी करण्याकरिता आमचा विरोध आहे, परंतु लोकांच्या श्रद्धेपुढे आम्ही काही करू शकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद. हीच मोठी एक गोष्ट तुमच्याकडून ऐकायला मिळाली की तुमचा याला पाठिंबा नसतो, पण लोक श्रद्धेने ते करत असतात आणि ते ऐकत नाहीत समजा असं त्याच्यामुळे.
आणि श्रद्धेपुढे
कारण सेवालाल महाराजांनी सुद्धा हे सांगितलं की भजो मत पूजो, म्हणजे बकऱ्याची बळी देऊ नका असं, या सगळ्या गोष्टी.
नाही, सेवालाल महाराजांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे की मी सोंग धुतुरा काही करणार नाही, माझी श्रद्धा राहणार आहे. अपार श्रद्धेनं ते देवी भक्त होते आणि देवी त्यांना प्रसन्न होती आणि त्यांची सेवालाल महाराजांची जी श्रद्धा आहे ती लोकांनी बघितलेली आहे. आज लाखो लोक या रानावनात या ठिकाणी असतात, परंतु तीळ मात्र या लोकांना त्रास नव्हते, ते एकदम आनंदी वातावरणानं इथं येऊन परत जातात.
धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. विषय असा की banjara samaj हा रामनवमीच्या दिवशी मोठ्या संख्येने एकत्रित होतो आणि इथे नवसं फेडले जातात. संपूर्ण देशभरात जिथे मांसाहार टाळला जातो तिथे banjara samaj त्याच्या विपरीत जाऊन मांसाहार करतो. या मागचं नेमकं कारण काय? या मागचं नेमकं कारण काय? तर हे कारण शोधणं फार आवश्यक आहे आणि हे कारण तुम्ही अभ्यासपूर्ण शोधू शकता की banjara samaj कुठल्या परंपरांना, कुठल्या प्रथांना मानतो मग नेमका. कारण काय, पूर्ण जग देशभरात जर मांसाहार टाळला जात असेल आणि banjara samaj मांसाहार करत असेल तर ही वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. त्यामागचं छोटंसं कारण मी तुम्हाला सांगतो, पूर्ण नाही सांगणार, पूर्ण हे माझ्याकडे आहे, कधी तुम्ही मला भेटाल तर नक्की सांगेन मी तुम्हाला, पण छोटंसं सांगतो ज्यावरनं तुम्ही अभ्यास पूर्ण करून म्हणजे अभ्यास करून त्यामागचं एक कारण शोधू शकाल. ठीक आहे, म्हणजे बुडाला पोहोचू शकाल, जडा बुडाला असं. तर विषय असा की बंजारा समाजाची स्वतंत्र न्यायव्यवस्था आहे, बंजारा समाजाची स्वतंत्र ग्रामव्यवस्था आहे. रानावनात वनात राहणारा banjara samaj इतका हुशार होता की त्यांनी स्वतःचेच नियम बनवून ठेवले. त्यामध्ये ग्रामव्यवस्थेमध्ये तांडा, ही बंजारा समाजाची ग्रामव्यवस्था आणि न्यायव्यवस्थेमध्ये म्हणजे गाव कसं चालवायचं, त्यात नायक, कारभारी, डायसाणे असे न्यायनिवाडा करण्यासाठी आणि गाव चालवण्यासाठी एक व्यवस्था त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे banjara samaj हा कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा मक्तेदार नाही आहे. आणि बंजारा समाजाचं असं आहे की तुम्ही म्हणाल आता मग मुस्लिम समाजाला मानतो का, हिंदू धर्माला मानतो का, मुस्लिम धर्माला मानतो का, किंवा कुठल्याही एखादा, banjara samaj हा प्रत्येक धर्माशी मैत्रीचं एक नातं निभवणारा banjara samaj आहे. तर सगळ्याशी सलोखा राखून वागणारा समाज आहे, एवढंच. ठीक आहे, तर चला लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये.